SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
आमदार रोहित पवारांचा पोलिसांना दमबाजी करतानाचा एक व्हिडिओ नुकताच समोर आलाय. मध्यरात्रीच्या नाट्यानंतर कार्यकर्त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी थेट पोलीस ठाण्यात धाव घेतली. तिथं पोलिसांशी त्यांचा वाद झाल्याचं या व्हिडिओमध्ये दिसत असून रोहित पवार यांनी संतप्त स्वरात थेट पोलिसांनाच दमदाटी केल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. याच दरम्यान त्यांच्यासोबतचे कार्यकर्तेही आक्रमक झाल्याचं दिसून आलं.
खाली आवाज खाली आणि हात वर केला तर सांगतोय तुम्हाला, शहाणपणा करू नका. बोलता येत नसेल तर बोलायचं नाही, कळलं का? चला बाहेर तुम्ही तिथे. नाही, आमदारावर आवाज नाही.
हात लावायचं नाही, हात लावायचं नाही. शांतता. पोलिसांना सहकार्य केलं, पोलिसांनी नीट वागायचं. गोखले साहेब, तुम्ही नीट वागलं पाहिजे, नीट बोललं पाहिजे ना.
हातवारे करू नका.
असं वाटतंय काय?
आपण एक लोकप्रतिनिधी बरोबर कसं बोलतो हे तर कळायला पाहिजे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.